महायुतीचा संयुक्त प्रचार सुरू झालेला आहे. काल अनेक ठिकाणी नारळ फुटलेले पाहायला मिळते. कसं बघता चित्र या मतदारसंघातलं?
हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्हली असं वातावरण तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतं आहे. Maharashtra तसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष, मग त्यामध्ये असणारे राजसाहेब असतील, RPIचे आठवले साहेब असतील, या सगळ्या लोकांनी इथले असणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे की आपण सर्वांनी एकत्रपणे बूथवरती जाऊन खाली काम करायला हवं. आदरणीय पंतप्रधान नेहमी म्हणतात की बूथ मजबूत करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे स्वतः लक्ष करून मायक्रो लेवलवरती या सगळ्या गोष्टीचं नियोजन करतायत. काल रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीच्या नंतर शहर असेल, ग्रामीण भागामधील असणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गाव पातळीवरती सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि ते सर्वजण काम करायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणी वरिष्ठ नेते सगळेजण एकत्र बसत आहेत आणि त्यासुद्धा कशा दूर करता येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि 90% पूर्णच्या पूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, एकत्रपणे काम करतायत आणि आम्हाला खात्री आहे की होणाऱ्या मतदानाच्या 70% जास्त मतदान हे महायुतीला कसं होईल याचं नियोजन हे सर्व मंडळी करतायत. की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो, Maharashtra नवनिर्माण सेना असो, या सर्व पक्षातील कार्यकर्ता जो असतो हा कार्यकर्ता हा त्याच्यामध्ये कार्यकर्ता पण असतो, त्याला निवडणुकीमध्ये काम करणं हे आवश्यक असतं आणि त्याला एकदा त्यांच्या नेत्यांकडून दिशा मिळाली की कोणत्या दिशेने जायचं आहे हे ज्यावेळेला लक्षात येतं त्यावेळेला तो त्या दिशेने जातो. आणि आता वरिष्ठ सर्व महायुतीच्या नेत्यांनी सर्व खाली असणाऱ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना दिशा दिलेली आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं ही देशाची का आवश्यकता आहे हे वारंवार त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कार्यकर्ता अतिशय प्रभावीपणे या सगळ्या कामांना लागलेला आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अतिशयोक्ती करणं हे योग्य नाही, परंतु होणारं जे मतदान आहे, होणाऱ्या मतदानाच्या 70% जास्त मतदान हे महायुतीच्या उमेदवार राणे साहेबांना होणार आहे. कमळ चिन्हाच्या समोर होणार आहे. 7 तारखेला निवडणूक आहे, त्यामुळे वेळ अत्यंत कमी आहे. त्यामुळे या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांपर्यंत आणि मतदारांपर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण प्रयत्न करतात. खरं तर काही वातावरणातील असणाऱ्या बदलामुळे त्यांचा दौरा हा रद्द करण्यात आलेला होता, परंतु लवकरच त्यांचा दौरा जो कधी असेल तो आपल्याला कळवण्यात येतील. परंतु 24 तारखेला Maharashtra चे नेते आणि आत्ता राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय विनोदजी हे 24 तारखेला रत्नागिरीमध्ये येणार आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आढावा घेणार आहेत. इथले असणारे बुद्धिजीवीचं संमेलन घेणार आहेत, त्यामुळे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील्स आणि हे सगळी मंडळी असणार आहे. स्वयंवरला हॉल जो आहे त्या हॉलमध्ये सकाळी 9:30 वाजताच त्यांच्यासमोर ते हितगुज करणार आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एक मोठी जाहीर सभा अमितजींची ही लवकरच त्यांची तारीख ज्यावेळेला आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
वातावरण नागपुरात झालेलं कमी मतदान किंवा.
वातावरणातील बदल याचा वातावरणातील बदल आपण चुकीचा अर्थ काढताय. वातावरणातील बदल आणि राजकीय बदल याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक असतो. हवामान खात्याचा जो अंदाज असतो त्या अंदाजाप्रमाणे ही मोठी मंडळी आहेत, त्यामुळे एकही दिवस यांचा वाया जाऊ नये हे फार महत्त्वाचं असतं. एखाद्या ठिकाणी ज्यावेळेला पाऊस पडणार किंवा असं काही वातावरण, ढगाळ वातावरण ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्या ठिकाणी असा प्रवास करणं हे उचित नसतं आणि असा जर अंदाज जर दिला असेल तर त्या अनुषंगाने ते त्यांचा वेळ कुठेतरी या सगळ्या विषयांमध्ये घालवणं हे योग्य नाही. म्हणून मग त्यांच्याकडे पूर्णच्या पूर्ण 7 दिवसाचा एक शेड्यूल हा तयार असतो आणि हा 7 दिवसाच्या शेड्यूलमध्ये मग ते सर्व तपासून घेत असतात आणि मग त्या संदर्भातले ते निर्णय घेत असतात. त्यामुळे मग त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे.
सर, माध्यमातून या मतदारसंघामध्ये आणि एकूण या पुढच्या टप्प्यामध्ये काय आखणी आहे की मतदान कसं वाढेल याची काही प्लॅनिंग केलेत का तुम्ही?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकारी हा प्रयत्न करतो आहे की मतदान हे 100% झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न इतर सामाजिक संस्था ज्या आहेत त्यासुद्धा आव्हान करतायत, रोटरी असेल, लायन्स असतील किंवा ज्या ज्या सामाजिक संस्था ज्या आहेत त्या सामाजिक संस्थासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आव्हान करतायत की आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हीही बूथ लेवलवरती जाऊन प्रत्येक ठिकाणी मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करतो आहे. स्थलांतरित असणारी काही मंडळी आहेत त्यांनासुद्धा मतदानासाठी येण्यासाठी आम्ही लोक आव्हान करतो आहे. त्यामुळे मतदान हे चांगलं होईल यात काही शंका नाही आणि ज्या ठिकाणी मतदान कमी झालं आहे असं जिथे आपण म्हणतोय त्या ठिकाणी याद्यांमधील असणारे काही जे वैशिष्ट्यपूर्ण की याद्यांमध्ये नावं कट झाली आहेत किंवा जी वाढली आहेत असे काही प्रकार बऱ्याच ठिकाणी झाले आहेत. काही ठिकाणी पण काही ठिकाणी मतदान वाढलं आहे असंही आपल्याला दिसतं आहे. परंतु ओव्हरऑल आपल्याला लक्षात येत आहे पुन्हा तोच प्रकार आहे. वातावरण जवळजवळ ज्या ज्या ठिकाणी वातावरण म्हणतो, ज्या ठिकाणी मतदान झालं आहे त्या ठिकाणी 42-45 डिग्री एवढं मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता आहे. त्यामुळे थोडंसं यावेळेला एवढी उष्णता असल्यामुळे थोडं माणसं ही थोडीशी मतदानासाठी बाहेर कमी येतात. त्यामुळे इथेही आपण प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त मतदान कसं होईल, होप्स की होईल मतदान. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दलची पॉप्युलरिटी प्रत्येकाला लक्षात आलेलं आहे की हे मतदान जे आहे ते मतदान देशासाठी आहे, देशाच्या असणाऱ्या नागरिकांच्या भविष्यासाठी आहे, देशाच्या सुरक्षिततेसाठी आहे आणि येणारा काळ जो आहे तो काळ कशा पद्धतीने येणारा देश जो पुढे नेला गेला पाहिजे हे विजन ज्या व्यक्तीकडे आहे ते नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त कोणाला नाही. म्हणून आपण पाहत असाल की तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये हा नरेंद्र मोदींवरती, त्यांच्या असणाऱ्या कामावरती आकर्षित होऊन भारतीय जनता पार्टीमध्ये येताना दिसतो आहे.
साहेब,
सगळ्या गोष्टी जर लोकांना समजल्या तर मतदानाचा टक्का नक्की वाढेल.